आज दुसरा दिवस. थोडंसं तुम्हाला मी दाखवतोच नंतर आंघोळ वगैरे करून. चला तर चला, साईमाई सकाळ. आता आम्ही निघतोय, वारी चालू करतोय आम्ही आता. तर रात्रीच्या स्पॉटवरून पालखी निघाली आहे बघा. तर साईराम मंडळी, आम्ही आता थांबलोय चाय प्यायला. तर आम्ही मित्र इथे बघा माझे.
पहिले चाय पिऊ, मग नंतर ब्लॉग चालू.
ए गुड्ड्या, ए गुड्ड्या, हे देख.
साईराम.
तर आम्ही नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचलोय. तर आज कांदे पोहे हे बघा, बाटीतून खातात माझे मित्र.
साईराम. फक्त आहे ना जेवणाचा हॉल्ट आपटे निक्यावरच आहे, कारण की आम्ही अं, थांबलेलो जरा आराम करायला, तर ब्लॉग नाही काढला कारण की फोनमध्ये चार्जिंग नव्हता. तर आम्ही हॉल्टला पोहोचू पाच मिनिटात. तर आता डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटवरच ब्लॉग सुरू करू. चला साईराम.
आता टी शर्ट लॉन्चिंग चालू आहे वाटतात म्हणजे ठाण्याची साईवारी आता ऑफिस चालू आहे. ही आमची पालखी. साईराम, आपले दुपारच्या हॉल्ट वरून आहे ना पालखी आता निघालेली आहे. तुम्ही बघू शकता पब्लिक आता जमते. आणि टी शर्ट लॉन्च झालेत आमच्या ठाण्याच्या साईवारीचे.
पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. तो पाठीशी साईराजे असल्यावर सांगा फिकीर मनाला कशाची. तो पाठीशी साईराजे असल्यावर सांगा फिकीर मनाला कशाची.
तर साईराम मंडळी, तर दुपारचा आपला स्टॉप होता ना, तर तो आमचा जेवणाचा होता, तर संपलाय आता. आम्ही तिथे जेवलो, आता थांबलेलो, आता पालखी घेऊन आम्ही निघतोय आमच्या स्टॉपवर इथं. तर आता तुम्हाला पालखी निघताना व्हिडिओ दाखवतो मी पुढचे, कंटिन्यू करत राहा. हे बघा.
नको नको ती आम्हा तुमची बी एम डब्ल्यू ऑडी, लई भारी आम्हा प्यारी ही अकरा नंबरची गाडी, लई भारी आम्हा प्यारी ही अकरा नंबरची गाडी. पदयात्रा घडण्यासाठी परमिशन लागते भाई.
पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. तो पाठीशी साईराजा असल्यावर सांगा फिकीर मनाला कशाची. तो पाठीशी साईराजा असल्यावर सांगा फिकीर मनाला कशाची. पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. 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 घेऊन साईंची पालखी निघाली साईवारी ठाण्याची. पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची. पालखी खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची.
शिर्डीचा राजा साईनाथ बाबा भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. भक्त मारिता हाकेला धावतो, राजा शिर्डीचा नवसाला पावतो. हाक मारिता हाकेला धावतो, राजा शिर्डीचा शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. ये शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा.
तर नमस्कार मंडळी, आता मी रात्रीच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, आज भजन पण चालू होणार आहे, मग ते पण तुम्हाला मी ऐकवतो. तर आता चला तुम्ही लवकर. तर मंडळी, भजन ऐकल्यानंतर आपण जेवणार आहे. जेवण झाल्यावर पुढचं
जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, हो मला जावंच वाटलं, मला जावंच वाटलं, हो एवढी सपनात माझ्या कानात बाबांनी.
चला, बाय, गुड नाईट.